शेवगाव येथील न्यायालयाच्या आवारात आज मंगळवारी सत्तावीस तारखेला एका वकिलावर जीवघेणा हल्ला झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे या प्रकरणी दोन संशयित आरोपींविरुद्ध शेवगाव पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय फिर्यादी रवींद्र प्रकाश सकट यांनी दिलेल्या फिर्यादीवरून जनार्दन छबू भारसकर आणि त्यांचा मुलगा ओम जनार्दन भारसकर या दोघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय फिर्यादीनुसार दिनांक अठ्ठावीस ऑक्टोबरला दुपारी दीड ते दोन या वेळेत शेवगाव येथील कोर्ट क्रमांक तीनमध्ये सुनावणी चालू होती त्यावेळी फिर्यादी वकील रवींद्र सकट हे आरोपी पक्षाचे वकील म्हणून फिर्यादी जनार्दन भारसकर यांची उलट तपासणी करत होते सुनावणी संपल्यानंतर कोर्टाच्या आवारात मोटारसायकल बाहेर काढत असताना जनार्दन आणि त्याचा मुलगा ओम यांनी वकिलाला धमकी दिली तू कोर्टात मला उलटसुलट प्रश्न विचारलेस तुला जिवंत सोडणार नाही असं म्हणत त्यांनी शिविगाळ केली यानंतर दुपारी अडीच वाजेच्या सुमारास रवींद्र सकट हे पुन्हा कोर्टात जात असताना मुख्य प्रवेशद्वाराजवळ दोघांनी त्यांची मोटारसायकल अडवून अडवले ओम जनार्दन भारसकर यांनी मागून डोक्यावर चापट मारून मारहाण केली तर जनार्दन भारसकर यांनी शर्टाची कॉलर पकडून गाडीवरून खाली ओढले आणि हातातील लोखंडी कड्याने त्यांच्या डाव्या डोळ्याखाली आणि गालावर वार केला झटापटी दरम्यान वकिलाच्या गळ्यातील एक तोळ्याची सोन्याची चैन आरोपींनी काढून घेतली आडाओरड केल्याने तेथे उपस्थित नागरिकांनी मध्यस्थी करून दोघांना पळून लावले या प्रकरणी पोलिसांनी फिर्याद नोंदवून आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला असून तपास पोलिस निरीक्षक संतोष रामचंद्र मुतकुळे यांनी हाती घेतलाय या हल्ल्यामुळे न्यायालय परिसरात काही काळ खळबळ उडाली असून वकील संघटनेनं या घटनेचा निषेध नोंदविला आहे आरोपींच्या तातडीनं अटकेची मागणी स्थानिक वकिलांकडून करण्यात येत आहे आज दुपारी दीड वाजेच्या सुमारास फिरेदीचा उलट तपास मी कोर्टातून संपवला आणि बाहेर आलो बाहेर मी घरी जेवणात जात असताना फिरेदीने मला बाहेर येऊन त्यांनी मला म्हणतो फार उलटसुलट प्रश्न विचारलेस मला सांग तुला मी दाखवतो जीवस घेतो म्हणजे मी त्याच्यानंतर बाकीच्या एवढी साहेबांनी ते सदरी प्रकरण मिटवलं नंतर मी जेवण करून आल्याच्या नंतर गेटच्या बाहेर त्यांनी मला धरलं त्याने होतं त्याच्या मुलांनी मला त्या चंदिल धरून खाली पाडलं माझ्या गाळ्यातली चैन ओढली मला त्याच्या हातातील कडेनी माझ्या डोळ्यावर मारण झाली आणि डोळ्याला त्यांनी पण इजा झाली असं करून तिथून बाकीचे लोक जमा झाल्यानंतर ते तिथून निघून गेले प्रश्न न्यायाधीशांसमोर विचारले गेले ते न्यायाधीशांसमोरच प्रश्न विचारले गेले ते उलट तपासच चालवता आरसीसी क्रमांक चौऱ्यांना दोन हजार एकवीस फिर्याद त्याच्यामध्ये तो फिर्यादी त्याला आरोपीच्या वतीनं त्याच्यामध्ये त्याला उलट त्याचा राग नंतर त्यांनी मग बाहेर आल्यावर आज, आज शोभ न्यायालयामध्ये अॅडव्होकेट रवींद्र सकट हे पक्षकाराची उलट तपासणी घेत होते खरं म्हणजे प्रत्येक वकिलाला आपल्या पक्षकारांसाठी काही प्रश्न विचारावे लागतात त्याचं पक्षकाराने वाईट वाटून घेण्याचं काही कारण नाही अशा परिस्थितीमध्ये वकील साहेब बाहेर आल्यानंतर त्यांच्यावर जो हल्ला झालेला आहे हा हल्ला अत्यंत निषेधार आहे आणि अशा प्रकारच्या घटना वकिलांच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रामध्ये सातत्याने होत आहे सर्वोच्च न्यायालयावर बुट फेक होते मागे वकिलांची खून झालेले आहेत तर त्यामुळं सर्व वकिलांनी यापूर्वीच अॅडवोकेट प्रोटेक्शन अॅक्टची मागणी केलेली आहे कारण वकिलावर असे जर हल्ले व्हायला लागले वकील हा पक्षकारासाठी न्याय मागण्यासाठी त्याला जी भूमिका घ्यावी लागते न्याय न्यायालयामध्ये त्यासाठी तो काम करतो आणि म्हणून ही जी शहोगाव जी घटना झाली ही घटना परत बिघडू नये म्हणून सरकारने सुद्धा याच्या दक्षता घ्यायला पाहिजे ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट या ठिकाणी मंजूर व्हायला पाहिजे आणि ज्या व्यक्तीने आरोपीने यांच्यावर ॲडव्होकेट रवींद्र सकट यांच्यावर जो हल्ला केलेला आहे त्यांच्यावर त्यांनी जी फिर्याद दिली त्या फिर्यादीनुसार कठोरातली कठोर, कठोर कारवाई ताबडतोब व्हायला पाहिजे अशी आम्ही शहोगाव वकील संघाच्या वतीनं या ठिकाणी मागणी केलेली आहे भारतीय न्याय संहिता च्या नुसार जे काही कलम आहेत त्याच्याप्रमाणे त्यांनी फिर्यादी दिलेली आहे त्या फिर्यादीची योग्य दखल या ठिकाणी घेतली पाहिजे अशी आमची मागणी परच्या सुमारास आमचे वारचे सदस्य ॲडव्होकेट रवींद्र सकट यांनी एका केसमध्ये फिर्यादीची क्रॉस पूर्ण केली आणि ते घरी गेले घरी जाऊन येताना त्या फिर्यादी आणि त्याच्या मुलाने त्यांना बेदम आण केली आता जर पाहिलं तर त्यांच्या डोळ्याला जखम आहे रक्त निघतं आहे गळ्यातली चेन वडून घेतली आणि त्या संदर्भात आमचे जे सकट भाऊसाहेब आहेत यांनी पोलीस स्टेशनला रीतचर फिर्याद दिलेली आहे परंतु आजची जर परिस्थिती पाहिली तर आठ चार आठ दिवसापूर्वीच जे भारताचे सरन्यायाधीश आहेत त्यांनासुद्धा एका याने बूट फेकून मारला अनेक ठिकाणी राहुरीची घटना जर पाहिली त्या ठिकाणी दोन वकील पती पत्नीचे हत्या झालेली महाराष्ट्रामध्ये मा अनेक ठिकाणी अशा घटना होतात आज शेवगावमध्ये झाली तर फिर्यादीची जर क्रॉस वकील घेतो आणि त्याचा जर रोष धरून जर वकिलावर हल्ला होत असेल तर हे संयुक्तिक नाही ही कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती काय महाराष्ट्रात हे दर्शवणारी या घटना आहेत आपण सर्वसामान्याचं पाहतोय परंतु एका वकिलावर जर हल्ला होत असेल तर इथली कायदा सुव्यवस्था किती रसा गेलेली हे पडणी साहेबांनी याचा विचार करावा या देशातली कायदा सुव्यवस्था जर पाहिली तर आज सरन्यायाधीश सुरक्षित नाहीत वकील सुरक्षित नाहीत आमच्या माता भगिनी सुरक्षित नाहीत रस्त्यावर कोणी फिरायचं म्हटलं तर जनता सुरक्षित नाही म्हणून हे खरे मोदींचे आहे का काय असं लोकांना आता वाटायला लागलं आहे आणि म्हणून या घटनेचा आम्ही निषेध करतो उद्या आमची बारची मीटिंग होणार आहे आणि त्यामध्ये पुढची रणनीती आम्ही ठरवणार आहोत वेळ पडली तर जर ही जर तीव्र कारवाई जर झाली नाही तर आम्ही बेमुदत बंदचासुद्धा निर्णय घेण्याची आमची मानसिकता आहे पोलीस डिपार्टमेंट याला किती प्रतिसाद देत आहे आरोपीवर किती तत्परतेने कारवाई करत आहे याच्यानंतर आम्ही पुढचा निर्णय घेणार आहोत कोणत्या कलमाखाली कल गुन्हा दाखल झाला बीएनएस ते आता काही